हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर आज मला झाली होती चायनीज खायची इच्छा. तर मग मिस्टरांना सांगितलं की झेप्टोवरून ऑनलाईन तुम्ही मागवा नूडल्स, कारण की आता खाली जायचा कंटाळा आला होता आणि म्हटलं की झेप्टोवरून पटकन तशी ऑर्डर येत असते. आपण ऑर्डर केली की 2-3 मिनटामध्ये आपल्याला लगेच वस्तू येऊन मिळतात. तर म्हटलं की झेप्टोवरून मागवून घ्या पटकन. तर इथे मिस्टरांनी ऑर्डर केली होती आणि इथे हक्का नूडलबरोबर अजून सॉस वगैरे मागवला होता आणि हँडवॉशसुद्धा मागवला होता. परंतु झालं असं की इथे फक्त नूडल्सचं पाकिटच आलं. जेव्हा आम्ही बघितलं तर झेप्टोवाल्यांनी स्वतःच आमच्या दोन ऑर्डर कॅन्सल केल्या होत्या आणि इथे फक्त आम्हाला नूडल्सचं पाकिटच पाठवून दिलं होतं. आणि आमच्याकडे आता मसाला वगैरे नव्हता, म्हणजे सॉस वगैरे पण नव्हता आमच्याकडे. तर मग काय, शेवटी आजचा बेत उद्यावर न्यावा लागला आणि मग हे मी दुसऱ्या दिवशी परत व्हिडिओ शूट करते. तर पहिल्या दिवशी नूडल्सचं पाकिट मिळालं आणि दुसऱ्या दिवशी मग कामावरून घरी येताना मी नूडल्सचा मसाला घेऊन आले होते आणि मस्त संध्याकाळी असं नूडल्स बनवायला घेतले. आणि इकडे बघा, मिस्टर पण मग लॉलीपॉप घेऊन आले होते, म्हणजे नूडल्समध्ये टाकण्यासाठी चिकन आणि लॉलीपॉपसाठी सुद्धा चिकन घेऊन आले होते आणि ते मसाला वगैरे त्याला लावून ठेवत होते. तर इकडे मी तोपर्यंत इकडे सगळे व्हेजिटेबल्स कट करून घेतले आणि इकडे मस्तपैकी कढई तापत ठेवली. कढईमध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये लसूण टाकला आणि थोडंसं अद्रक टाकलं, त्यानंतर थोडासा कांदा टाकला आणि जे मी व्हेजिटेबल्स कट करून घेतले होते, म्हणजे शिमला मिरची आणि कोबी, तर ते सुद्धा मी त्यामध्ये टाकून थोडंसं फ्राय करून घेतलं. तर इकडे सगळे व्हेजिटेबल्स सगळे काही मी व्यवस्थित फ्राय करून घेतले मस्तपैकी छान असे. फ्राय केल्यानंतर मग आता तिथे थोडंसं एक अंडं मी त्यामध्ये टाकलं होतं, कारण चायनीज म्हटलं की त्यामध्ये थोडंसं अंडं आणि चिकन तर येतच. तर इथे मी थोडंसं एक एक अंडं जे होतं ते मी इथे टाकून दिलं होतं आणि चिली फ्लेक्स माझ्याकडे होतं तर ते सुद्धा मी टाकून दिलं होतं. ऑर्गॅनो पण थोडासा मी टाकला होता त्याच्यामध्ये. तर इथे बघा, मी परत एकदा असं मस्त छान असं फ्राय करून घेतलं आणि फ्राय झाल्यानंतर आता मी तिथे एक अंडं फोडून टाकलं होतं. तर चायनीजमध्ये अंडं पण छान लागतं आणि चिकन पण टाकायचं होतं मला थोडंसं. तर इथे मी ते व्यवस्थित अजून फ्राय करून घेतलं अंडंसुद्धा आणि व्हेजिटेबलसुद्धा त्याच्यामध्ये मिक्स करून घेतले. त्याच्यानंतर मग मी इथे चिकनचे जे पीस होते बारीक केलेले ते पण मी त्याच्यामध्ये टाकून घेतले आणि थोडंसं फ्राय वगैरे करून घेतलं, म्हणजे चिकन शिजेपर्यंत व्यवस्थित असे ते फ्राय करत राहिले. त्याच्यानंतर थोडंसं मी मसाला टाकून दिला वरून. मग जो मी नूडल्सचा जो मसाला आणलेला होता तर तो मसालासुद्धा मी त्याच्यामध्ये टाकून घेतला आणि मस्त वास येत होता, छान वाटत होतं. तर हा बघा, हा मसाला मी घेऊन आले होते येताना, हक्का नूडल्सचा मसाला, आणि तो सुद्धा मी याच्यामध्ये म्हणजे त्याच्या चवीनुसार त्याच्यानुसार मी तो टाकून दिला.
आणि मस्त असं फ्राय करून घेतला. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये जे नूडल्स होते ते मी नूडल्स याच्यामध्ये टाकून घेतले. आणि चायनीज जे असतं ते गरम गरमच चांगलं लागतं, थंड झाल्यावर एवढं चांगलं लागत नाही. तर इथे गरम गरम खाण्यामध्येच मजा येते चायनीज. तर इथे मी थोडेसे व्हेजिटेबल्स कमीच झाले होते माझ्याकडून आणि जे नूडल्स होते ते जास्त झाले होते, त्याच्यामुळे ते व्हेजिटेबल्स इथे दिसत नाही. तर इथे मी नूडल्स जे आहे ते व्यवस्थित फ्राय करून घेतले आणि खरंच खूप टेस्टी असे नूडल्स झाले होते. व्हेजिटेबल्स त्याला थोडे कमी झाले होते, पण चवीला मात्र खूप छान होते. आणि इथे मग लॉलीपॉपची सुद्धा तयारी करून घेतली होती. इथे कढई ठेवली, कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आणि लॉलीपॉपचा मसाला आधीच लावून ठेवलेला होता मिस्टरांनी, तर ते लॉलीपॉपसुद्धा मी तळायला घेतले होते. तर इथे लॉलीपॉपसुद्धा असे मस्त असे तळून घेतले होते आणि खूप मस्त असे क्रिस्पी लॉलीपॉप झाले होते, छान झाले होते, छान लागत होते. तर इथे मी एक एक करून सगळे असे लॉलीपॉप असे फ्राय करून घेतले. लॉलीपॉपचा जो मसाला आहे तो खरंच खूप छान होता, मस्त असं त्याचा कलरसुद्धा खूप छान दिसत होता आणि लॉलीपॉप टेस्टी पण खूप झाले होते छान. तर मसाला जो होता तो खरंच खूप छान होता, त्याची टेस्टसुद्धा खूप छान होती. म्हणजे अगदी हॉटेलमध्ये आपण ज्या पद्धतीने खातो, जसे हॉटेलमध्ये असतात अगदी तसेच झाले होते, मस्त असे कुरकुरीत आणि छान लागत होते टेस्टला. तर इथे गरमागरम लॉलीपॉप आणि गरमागरम नूडल्स इथे मुलांना खायला दिले होते आणि आम्हीसुद्धा खाल्ले, खूप छान लागले होते, छान झाले होते. मी पहिल्यांदाच नूडल बनवले होते आणि पहिल्यांदाच बनवून बघितले होते ॲक्च्युली, आणि माझी इच्छा होती बनवायची, तर म्हटलं की चला आज बनवूया. तर खरंच खूप छान झाले होते, मस्त असं टेस्टी नूडल्स आणि लॉलीपॉप.